जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रतनपुरा इथं बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील रतनपुरा येथील इथं अतिरिक्त पोलीस अधीक्षक धुळे राजकुमार उपासे यांच्या अध्यक्षतेखाली आणि रुग्णसेवक राकेश माळी पप्पू भाऊ यांच्या दातृत्वातून माजी पंचायत समिती सदस्य सुरेश माळी, रतनपुरा सरपंच डी डी आडावेसर, उपसरपंच Anil Mali, Shubham Chaudhari, finance branch manager Sandeep Chaudhari, उद्योजक गणेश भाऊ मोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाईदास सोनवणे, उपाध्यक्ष हेमंत सोनवणे, मुख्याध्यापक सावळे सर, महात्मा फुले माध्यमिक विद्यालयाचे दोन्ही उपक्रमशील शिक्षक मनोज सोनवणे सर, मनीलाल माळी, रोशन भाऊ गवळी, हर्षल भामरे, भैया माळी, सुमित अहिरे, किशोर माळी, महेंद्र माळी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. इयत्ता पहिली ते चौथीच्या विशेष गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांना दप्तर, कंपास पेटी आणि पॅड, पेन, बूट, पाणी बॉटल असं शैक्षणिक साहित्य पप्पूभाऊ माळी यांच्या वतीनं देण्यात आले. राजकुमार उपासे साहेब यांनी पप्पूदादा माळी रुग्णसेवेचे प्रामाणिकपणाचे, नम्रतेचे आणि दातृत्वाचे भरभरून कौतुक केले. शाळेची पटसंख्या, उपस्थित आणि गुणवत्ता याबाबत सर्व शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे विशेष कौतुक केले. इयत्ता तिसरीच्या वर्गातील भूपेश माळी या विद्यार्थ्यांना उत्स्फूर्तपणे मनोगत व्यक्त केले. सर्व उपस्थितांनी त्यांचे मनस्वी कौतुक केले. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. शेवटी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
कंटाळलेले आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण मी थोडक्यातच विषय म्हणजे कार्य म्हणजे माझं भाषण संपवतो. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक पप्पू माळी, शाळे अध्यापक आणि आदरणीय गुरुजन वर्ग आणि ग्राव गावात ग्रामस्थ, मला ज्या वेळेला यांनी सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे, तर आम्ही पण कार्यक्रम कुठला आहे आणि कसा आहे बघूनच रिस्पॉन्स देतो. कुठल्याही कार्यक्रमाला जायचा आम्ही फारसा विचार करत नाही, कारण सार्वजनिक ठिकाणी आम्हाला वागताना पण बंधनं आहेत, बोलताना बंधनं आहेत, पण काही कार्यक्रमाला प्रोत्साहन येऊन हजर राहून प्रोत्साहन देणं हे आम्हाला बी आमचं नैतिक जबाबदारी वाटते. या उद्देशाने मी आज खरं तर कार्यक्रमाला आलो. आणि माझा आता पंचावन्न वर्ष म्हणजे पन्नास वर्षापूर्वी फक्त शाळेच्या माध्यमे जिल्हा परिषदच होती, त्यामुळे मी जिल्हा परिषद शाळेचाच विद्यार्थी आहे. सातवीपर्यंत मी जिल्हा परिषद शाळेतच शिकलोय. त्यामुळे असं काही कोणी समजायचं कारण नाही की जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी कुठं कमी असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना आणि विशेषतः मुलींना माझी हे आहे आव्हान आहे की आपण स्वतःला अजिबात कमी समजायचं नाही. आपण कशातच कमी नसतो, फक्त आपल्यामध्ये जिद्द आणि महत्वाकांक्षा ही विकसित झाली तेवढी डेव्हलप करायला पाहिजे. आणि हे गुरुजन वर्ग अत्यंत चांगल्या प्रकारे करू शकतात आणि इथं केलं जातं याचा मला आनंद आहे. पप्पू माळीने अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे आणि मला इथे येऊन खरोखर आनंद झाला आणि मी त्यांचा आभार मानतो की मला या कार्यक्रमात बोलवलं. माझ्या विद्यार्थ्यांना आणि शाळेला खूप खूप शुभेच्छा आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती आपली हो होत राहो. धन्यवाद. Thank you.
Jammu काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्याचा धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर निषेध. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं बावीस एप्रिल रोजी पर्यटकांवर अतिरेकी यांनी जात विचारून गोळीबार केला. या भ्याड हल्ल्याचा मेणबत्ती पेटवून निषेध करण्यात आला. हा निषेध शिवतीर्थ संतोषी माता मंदिर चौक इथं करण्यात आला. जे निष्पाप पर्यटक या हल्ल्यात शहीद झाले त्यांना धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष जगनबापू ताकटे, महानगर प्रमुख कांतीलाल देवरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा उर्मिलाताई पाटील, वैभव पाटील, साहेबराव पाटील, हरिश्चंद्र काका मिसाळ, जनता महाविद्यालय साक्रीचे चेअरमन संजय अबा नेतकर, वामन तात्या मोहिते, उमेश पवार, राजेंद्र मराठे तसेच मराठा रेजिमेंटलचे माजी सैनिक आणि धुळे शहरातील अनेक भारत देशप्रेमी यावेळी उपस्थित होते.